मराठ्यांनी एका राजकीय नेत्यांवरती विश्वास ठेवला होता, आमदारावर, आणि लय जीव लावला. मी आता लय लावला होता धसांना, प्रचंड जीव लावला. वाटतच नव्हतं असं होईल. त्याला काय झालं एवढं एवढं भेटायला त्याला काय झालं? उलट त्यांनी असं करायला पाहिजे होतं, जर त्यांच्यावरती दबाव असला पक्षाचा की तू तिथं जाय, त्या धनंजय मुंडेकडे जाय, त्याची भेट घे आणि जरा ते मिटतंय का बघ, मिटून घे, असं सांगितलं जणून ते, काय अध्यक्ष हा, ते बावनकुळे साहेबांनी सांगितले ते मिटून घे. यांनी एक विश्वास जिंकणं खूप गरजेचं, लाट ही लक्षात आली पाहिजे. आणि ते मुरब्बी आमदार आहे, ते काय नवीन नाही, मंत्री पण राहिले. त्यांनी सरळ सांगायला पाहिजे होतं मीडियाच्या बांधवाच्या समोर येऊन, मला पक्षाने दबाव आणला, त्याची भेट घे म्हणून, आणि ते मॅटर दाबून टाक, मिटून घे, असं सांगितलं. मी मीडियाच्या बांधवाच्या समक्ष सांगतो, मला धनंजय मुंडेची भेट घ्यायची नाही असं त्यांनी सांगायला पाहिजे होतं. मी आत्ता पक्षाचा आणि आमदारकीचा राजीनामा देतो. राज्यातनं त्या माणसाला काय केलं असतं मराठ्यांनी सांगता नसता आला. 1,67,000 मतांनी पुन्हा निवडून आले असते जर उभा राहिले. लय जीव लावला, त्यामुळं मला त्या विषयात बोलायचं बी नाही, ते विषय संपला बी माझ्यासाठी.
jarange patil यांना कंट्रोल करण्यासाठी किंवा साईडलाईन करण्यासाठी धस यांना सर उभं करण्यात आलं. आणि आता आपल्याला दिसतंय की भारतीय जनता पक्षाने धसांचाच पत्ता कापलाय अशी असणारी परिस्थिती आहे.